प्रमाणापेक्षा उंच गतिरोधक ठरत आहे अपघाताचे कारण. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. खटाव तालुक्यातील पुसेगाव शहरातून फलटण शहराकडे जाणाऱ्या रस्त्याचे काम मागील काही महिन्यांपूर्वी नव्याने करण्यात आले असून या हम रस्त्यावर बुध, ललगुण, डिस्कळ, मोळ या रस्त्यालगत असणाऱ्या गावांमध्ये जागोजागी प्रमाणापेक्षा उंच गतिरोधक बसवण्यात आले असल्याने या ठिकाणी अनेक दुचाकी व चारचाकी वाहनांचे अपघात घडत असून या उंचीला जादा असणाऱ्या गतिरोधकांमुळे कमी उंची असणाऱ्या अलिशान चारचाकी गाड्या या गतिरोधकावर घासून अनेक चारचाकी गाड्यांचे मोठं नुकसान घडल्याच्या घटना बऱ्याच वेळा या परिसरात घडल्या. अनेक वाहनांचे अपघात होऊन काहींना मोठ्या प्रमाणात नुकसानही सोसावं लागलंय. तरी संबंधित भागातील रस्ता देखभाल दुरुस्ती विभागाने या गोष्टीची जाणीवपूर्वक दखल घेत योग्य त्या सूचना संबंधित रस्त्याच्या काम करणाऱ्या ठेकेदारांना देऊन वेळीच गतिरोधकाची दुरुस्ती करून घ्यावी अशी मागणी संबंधित गावातील ग्रामस्थांच्या मधून व प्रवासी वाहतूक करणाऱ्या नागरिकांच्या मधून होत आहे. माणदेश न्यूजसाठी विक्रमसिंह काळे, खटाव तालुका प्रतिनिधी, वडूज.